नाही, मला थोडीशी भीती वाटते बुवा, आपल्याकडे कमवायचा मार्ग नाही, जरी पोरांचा असला तरी आपण का कमवायचे बुवा आपल्यासाठी. म्हणून आता आमचे उदयभाऊ पवार आणि हर्षदाई यांनी जे काही हा प्रयत्न केलेला आहे की किमान जी भीती माझ्या मनामध्ये आहे बुवा ती राहणार नाही. चला बुवा आहे सहज तर आपण करून घेऊ. आणि अशाने जर समजा दहा बारा पंधरा वीस लोकांमधून दोन चार पाच लोकांचं चांगल्या प्रकारे एखादं निदान झालं, डायग्नोसिस झालं, पॅथॉलॉजीच्या मार्गातून असो का कशाच्या मार्गातून असो, आणि त्यांना जर यांनी अशी काही मेजर ऑपरेशनची, मेजर ट्रीटमेंटची यांनी जर सुविधा करून दिली तर मला असं वाटतं की हे खूप मोठं एक योगदान आहे की जो माणूस दोन चार पाच वर्षे खोकलून खाकलून कणकुतून जगतो तो आणखी दहा बारा वर्ष जगू शकतो बा. म्हणजे एवढी त्याची अपेक्षा वाढते. म्हणजे आम्ही जे आहे ना की कोणाला लाईफ तर नाही देऊ शकत, पण लाईफची दोरी वाढवू शकतो, हा प्रयत्न यांचा आहे. जन्माला घालणं ते आता आमचं गेलं, पण कमी जो जन्माला आलाय त्याला कमीत कमी मृत्यूपर्यंत थांबून तर ठेवलं पाहिजे. दोन चार पाच वर्ष नातरू पंतरू सगळं पाहिला. आणि म्हणून हा जो उपक्रम खूप चांगला आहे. आणि या ठिकाणी तुमचे जे काही डॉक्टर मंडळी जे आहेत त्यांनी जो सहयोग दिला आणि देत राहतील असं त्यांनी जे काही तुम्हाला वचन दिलेलं आहे, खरंच चांगलं आहे. आपल्याकडे डॉक्टर जरी समजा पैसे काढत असतील, खूप मोठी रक्कम मोजत असतील, तरी पण अशी संख्या जळगावला खूप आहे. ते सेवाभावी लोक आहेत, ते म्हणता आमच्या व्यवसायातून, वैद्यकीय व्यवसायातून आम्हाला जर समजा पोटा पाण्याचं मिळालं पुरे झालं, बाकीचा वेळ आम्ही सेवा म्हणून देऊ शकतो, अशी मानसिकता माझ्या जळगावमध्ये आहे. आणि म्हणून आमचे उदयदादा आणि ताईं ते अशी हिंमत करतात, खूप अभिनंदनीय आहे, खूप चांगलं आहे. आणि मला असं वाटतं की ज्या लोकांकडे पैसा अडका जरी जास्त असला तरी त्यांनी ही सेवा घ्यायला हरकत नाही, कारण पैसे कमवलेले असले तरी सोडायला खूप माणसाला जीवावर येते बुवा. आणि म्हणून पायात काटा मुडला तर आपण पोरांना बी सांगत नाही, भरपूर झालं ते बी सांगत नाही, बऱ्याच वेळा छातीत दुखतं पण बोलत नाही, काही नाही, असंच आहे बुवा असं. पण जेव्हा म्हातारा जातो ना तिकडे तेव्हा समजतं, बोलले की बुवा आम्हाला नाही तर आम्ही केलं असतं. म्हणजे म्हणून आता ही चांगली एक संधी आहे. याच्यातून काय होतं की आम्हाला इथं येण्याची, चेकअप करण्याची अशी सहज इच्छा होते, चला करतात तर करून घ्या, याचा फायदा घेऊन घ्या. म्हणून असे भाऊ, दादा, काका, मामा, चुलता हे सगळे जे लोक जे आहेत ना, यांनी या ताई माझ्या अक्कांनी एक या संधीचा फायदा घ्यावा आणि यांनाही समाधान लागेल की बुवा अरे आपण केलं, आपण दोन चार पाच लोकांची तरी समजा लाईफ लाईन दोरी थोडीशी वाढवली बुवा दोन चार पाच दहा वर्ष, असं असं बरं वाटतं. आणि म्हणून मी या ठिकाणी आलो, भाऊंनी बोलवलं आणि मला खूप बरं वाटलं की माझ्या जळगावमध्ये खूप चांगली माणसं आहेत, इतकी वाईट माणसं नाही की जी नेहमी शोषणच करतील, पण अशीही माणसं आहेत की बिना पैशाची सेवा करतात. मी खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद काकाश्री, आपण फार मोलाचं असं मार्गदर्शन केलेलं आहे इथं.
हम्म.
आणि.